मी काय म्हणतो, मतदानाच्या दिवशी सुट्टी आहे तर आपण जायचं का एखाद्या ठिकाणी फिरायला? छान एन्जॉय करू तिकडे दिवसभर.
अहो पण मतदान करावं लागेल ना?
अगं आपण एक दोन जणांनी मतदान नाही केलं तर काय फरक पडणार आहे?
काय पप्पा, एक दोन मतांनी फरक नाही पडणार असं म्हणता?
बरोबर आहे. अगं एक दोन मतांनी काय फरक पडणार आहे?
एकदा आपण शेतावर गेलो होतो तेव्हा तिथे एक चिमणी तिचं घरटं तयार करत होती. तिने एक एक काडी जोडूनच घरटं तयार केलं ना?
बरोबर आहे.
मग तेव्हा तिने असा विचार केला का की एक दोन काड्या नाही लावल्या तर काय फरक पडतो?
अगं चिमणी असा कसा विचार करेल? तिला तिचं घरटं मजबूत करण्यासाठी संपूर्ण काड्या जोडाव्याच लागतील.
मग मी तर तेच म्हणत आहे, आपली लोकशाही अजून मजबूत बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे ना?
अरे हो, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. बरोबर आहे तुझं म्हणणं.
मग आता जाणार का फिरायला?
नाही नाही, आम्ही मतदानाच्या दिवशी फिरायला जाणार नाही. आम्ही मतदान अवश्य करू. चला आपण सगळे मतदान करू.
चला आपण सगळेच मतदान करू. लोकशाही उत्सव आहे आणि हा उत्सव आपण मतदानाने साजरा करू.
लोकशाही एक उत्सव आहे आणि हा उत्सव आपण मतदानाने साजरा करू.